राम राम मंडळी. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पहलगामच्या बैसरांवर दहशतवाद्यांनी रक्तरंजित हल्ला करून अठ्ठावीस निरपराध पर्यटकांचा बळी घेतला. पण भारत हा एक असा देश आहे जो दहशतवाद्यांच्या क्रूर कृत्यांना मूकपणे सहन करून घेत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदीच्या दौऱ्यावरती होते. त्यांनी आपले सगळे दौरे रद्द करून या प्रश्नाकडे लक्ष केंद्रित केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सी सी एस कमिटी म्हणजे कॅबिनेट सुरक्षा समितीने घेतलेल्या पाच मोठ्या निर्णयांनी पाकिस्तानला स्पष्ट संदेश दिला आहे आणि आता लवकरच सर्जिकल स्ट्राईक तीन होऊ शकतं अशा चर्चांना उधाण आलं आहे. आता आपण सर्जिकल स्ट्राईकची गरज, त्याचा इतिहास नेमका काय आहे, या अगोदर कधी कधी सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि सरकारने पाकिस्तान आणि आतंकवादाविरोधात कोणते पाच कठोर निर्णय घेतले आहेत हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मोदी सरकार सध्या एकदम ऍक्शन मोड मध्ये आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावरती तुमच्याही लक्षात येईल की सर्जिकल स्ट्राईक लवकरच होऊ देखील शकतं. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय bol Marathi, बोला अभिमानानं. सर्जिकल स्ट्राईक दहशतवाद्यांच्या घरात घुसून त्यांचा खात्मा करण्याचं एक शस्त्र. जेव्हा दहशतवादी सीमेपलीकडून हल्ले करतात तेव्हा भारताला त्यांच्या मुळावरती घाव घालणं गरजेचं असतं. आणि हा झालेला पहलगामवरचा हल्ला हा केवळ पर्यटकांवरचा हल्ला नव्हता, तर तो भारताच्या एकतेला, भारताच्या अस्मितेला आव्हान देणारा हल्ला होता. दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या, पण आता भारत सरकारनं ठरवलंय की प्रत्येक हल्ल्याला चोख प्रत्युत्तर द्यायचंय. सर्जिकल स्ट्राईक ही गरज आहे, कारण दहशतवादाला आता त्यांच्याच शब्दांनी, त्यांच्याच कृतीमध्ये उत्तर द्यावं लागणार आहे. ज्या शब्दात त्यांना समजतं ना त्याच शब्दात त्यांना उत्तर द्यावं लागेल, तेव्हा त्यांची कान उघडणी होईल. तुम्हाला माहिती असेलच, भारतानं यापूर्वी दोन सर्जिकल स्ट्राईक यशस्वीपणे केल्यात. पहिली दोन हजार सोळा मध्ये, जेव्हा उरी हल्ल्याच्या प्रत्युत्तरात भारतानं सर्जिकल स्ट्राईक केली होती. अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा ला उरीत दहशतवाद्यांनी एकोणीस सैनिकांना शहीद केलं. याला उत्तर म्हणून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार सोळा ला भारतीय सैन्यानं L O C line of control ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. दुसरी सर्जिकल स्ट्राईक दोन हजार एकोणीस मध्ये पुलवामा हल्ल्याच्या प्रत्युत्तरात झाली होती. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ला चाळीस सीआरपीएफ जवान शहीद झाले. त्यानंतर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ला भारतीय हवाई दलाने बालाकोट मधील जैश ए मोहम्मदच्या तळावर हवाई हल्ला केला होता. आणि या दोन्ही सर्जिकल स्ट्राईकने जगाला दाखवून दिलं की भारत दहशतवाद्यांना त्यांच्याच गोटात घुसून धडा शिकवू शकतो. आणि आता पहलगाम हल्ल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक तीन च्या चर्चा जोरात सुरू आहेत आणि भारताची तयारी देखील पूर्ण आहे. पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला कॅबिनेट सुरक्षा समितीची अडीच तासांची बैठक घेतली. या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे उपस्थित होते. यात पाच कठोर निर्णय घेण्यात आले. यातला सगळ्यात पहिला निर्णय होता सिंधू जल करार स्थगिती. एकोणीसशे साठचा सिंधू नदीच्या पाणी वाटपाचा करार तात्काळ स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जोपर्यंत पाकिस्तान दहशतवादाला पाठिंबा देणं थांबवत नाही तोपर्यंत हा करार लागू होणार नाही. दुसरा मोठा निर्णय आहे अटारी बॉर्डर बंद. अटारी वाघा सीमा तात्काळ बंद करण्यात आली आहे. वैध कागदपत्रांवरती सीमा ओलांडलेल्या पाकिस्तानी नागरिकांना एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत परत जाण्याचे आदेश सरकारनं दिले आहेत. तिसरा निर्णय म्हणजे सार्क व्हिसा देखील रद्द केलाय. पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा योजनेखाली भारतातील प्रवेश आता बंद असणार आहे. सध्या भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्याचे आदेश सरकारनं दिले आहेत. चौथा निर्णय म्हणजे पाकिस्तानी राजदूतांची हकलपट्टी. नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील संरक्षण, लष्करी, नौदल आणि हवाई सल्लागारांचा पर्सना नॉन ग्रँट घोषित. त्यांना एका आठवड्यात भारत सोडावं लागेल आणि भारतानं देखील इस्लामाबादमधील आपले सल्लागार परत बोलावले आहेत. पाचवा मोठा निर्णय म्हणजे उच्चायुक्तालय कर्मचारी कपात. एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत भारत आणि पाकिस्तानच्या उच्चायुक्तालयातील कर्मचारी संख्या पंचावन्न वरून तीस पर्यंत कमी केली जाणार आहे. मित्रांनो, हे सगळे निर्णय दाखवतात की भारताने आता कठोर भूमिका घेतली आहे. हे केवळ राजनैतिक पाऊल नाही, तर सर्जिकल स्ट्राईक तीन साठी जमीन तयार करण्याचा संदेश जणू काही भारतानं दिला आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी देखील एका गोष्टीची खंत मनाला नक्कीच आहे. काल सोशल मीडियावरती एक फोटो व्हायरल होत होता. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी तत्कालीन गृहमंत्री शिवराज पाटील यांचा राजीनामा घेतला होता. आणि तसा काही धाडसी निर्णय मोदी सरकार घेऊ शकतं का, याच्यावरती तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा. मंडळी, पहलगाम हल्ल्यानं आपल्या सगळ्यांचं मन सुन्न केलं आहे, पण भारताचा इतिहास साक्षी आहे की आपण कधीच हार मानत नाही. पण तसा जर विचार केला तर सर्जिकल स्ट्राईकसाठी आपल्याला एखाद्या हल्ल्याची वाट का पाहावी लागते? का, का नाही आपण प्रत्येक दिवशी सर्जिकल स्ट्राईक करून हे आतंकी हमले कायमचे बंद करू शकत? उरी, पुलवामा आणि आता पहलगाम, प्रत्येक हल्ल्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं आहे. सर्जिकल स्ट्राईक तीन ची तयारी सुरू असण्याच्या चर्चा जोरदार सुरू आहेत आणि ती जर वेळ खरंच आली तर आपले सैनिक, आपले जवान योग्य प्रकारे हे मिशन फत्ते करतील यावरती प्रत्येक भारतीयाला विश्वास नक्कीच आहे. तुम्हाला या गोष्टीवरती काय वाटतं? Surgical Strike तीन खरंच होईल का? या हमल्यासाठी जबाबदार असणाऱ्या मंत्र्यांनी त्यांचा राजीनामा दिला पाहिजे का? तुमचं याच्यावरती काय मत आहे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्ही आतापर्यंत bol marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब चॅनल सबस्क्राईब करा, कारण आम्ही घेऊन येतो तुमची बातमी तुमच्यासाठी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.